दोन मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती Laxman Hake यांनी दिली आहे. दोन मागण्यांवर सरकारचं आम्हाला अधिकृत उत्तर मिळालेलं नाही असं सुद्धा त्यांनी नमूद केलंय. शिष्टमंडळाच्या भेटीनंतर त्यानंतर पुढची पुढची दिशा ठरवणार असल्याचं या ठिकाणी Laxman Hake यांनी सांगितलंय. तर दोन मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती स्वतः Laxman Hake यांनी दिली आहे.
शिष्टमंडळ जे ते Laxman Hake यांची भेट घेणार आहे आणि चर्चा करणार आहे. हाके साहेब, थोड्याच वेळात सरकार शिष्टमंडळ जाहीर येणार आहे, इथं का चर्चा करणार आहे तुमची, काही तोडगा निघू शकतो का, काय वाटतं?
भुजबळ साहेबांशी फोनवरून चर्चा झाली माझी, तर त्यावेळी त्यांनी जे काही मला सांगितलं तर त्यातले माझे दोन ते तीन मुद्दे शासनानं जवळजवळ मान्य केलेले आहेत आणि दोन प्रश्न हे टेक्निकल आहेत. एक आहे तो सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशासंदर्भात, पण तो अध्यादेश काढण्याच्या अगोदर किंवा तसा निर्णय घेण्याच्या अगोदर सर्वपक्षीय बैठक घेतली जाईल आणि मग त्यातून तो डिसिजन होईल, त्यामुळे तो आत्ता येणं अपेक्षित नाही. मला थोडासा प्रशासनाचा अनुभव आहे म्हणून बोलतोय. आणि उरला प्रश्न बोगस कुणबी नोंदींचा. शासन म्हणतंय की असे बोगस कुणबी देणा नोंदी देणारे आणि घेणारे हे जर इलिगल असतील तर त्याच्यावर आम्ही कारवाई करू, पण जे शासनच संरक्षणामध्ये हे कुणबी सर्टिफिकेट वाटतंय त्यामुळे त्यांच्याकडून मला थोडंसं त्या प्रश्नावरती मी संभ्रम आहे माझा.
हाके साहेब, खरं तर सगळे सोयरे संदर्भात येणाऱ्या अधिवेशनामध्ये चर्चा करू आणि त्याच्यावर तोडगा असं भुजबळ साहेब म्हणालेले. थोड्या वेळापूर्वी भुजबळ साहेब असं म्हणाले, Laxman Hake यांचं उपोषण सोडवण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार इथे येऊन.
भुजबळ साहेब आणि आम्ही जे शिष्टमंडळ पाठवलेलं होतं ते त्यांच्यावरती आमचा विश्वास होता म्हणूनच आम्ही पाठवलेलं होतं. त्यामुळे ते जे आम्हाला कन्व्हिन्स करतील किंवा आम्हाला जे समजावून सांगतील आणि ओबीसीच्या हिताची जे काही गोष्ट सांगतील त्याच्यावरती आम्ही तो डिसिजन घेऊ.
खरं तर सगळे सोयरे संदर्भातच हा सगळा घोळ जो सुरू आहे. तुमची मागणी जी होती लेखी आश्वासन आम्हाला द्या, ओबीसी आरक्षण धक्का लागणार नाही, त्याला वेळ लागेल असं बोललं जात आहे.
हो, टेक्निकल बाब आहे ती, अधिवेशन आहे, सर्वपक्षीय नेते मंडळींची बैठक आहे, त्यामुळे तो विषय अजून आपण थोडा शासनाला वेळ देऊ. शासनाला वेळ द्यायला आपण तयार आहोत त्या बाबतीत.
शासनाला वेळ द्यायला तयार तुम्ही, भुजबळ साहेबांनी तुमची समजत नाही, आज उपोषण माघारी घेऊ शकतात का आश्वासन मिळाल्यानंतर शिष्टमंडळाकडून?
थोडा वेळ थांबा ना, आपण भुजबळ साहेब आणि शिष्टमंडळ येत आहे तर ते शिष्टमंडळ काय गोष्टी होत आहेत ते सगळ्या जनतेसमोर होतील, त्यामुळे डिसिजन लगेच घेऊ आपण.
खरं तर हे होते Laxman Hake आणि अगदी काही मिनिटांमध्ये जे आहे सरकारचं शिष्टमंडळ जे या ठिकाणी दाखल होणार आहे आणि Laxman Hake यांच्याशी चर्चा करणार आहे. खरं तर जी यांची प्रमुख मागणी आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार याची लेखी आम्ही द्या, यांनीही मान्य केलेले की त्या ज्या प्रक्रिया आहे तिला वेळ लागणार आहे, त्यामुळे आम्ही सरकारला वेळ द्यायला देखील तयार आहोत. थोड्याच वेळात जे आहे ते छगन भुजबळ जे इथे येऊन Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांच्याशी चर्चा करणार आणि आपल्याला थोड्याच वेळात जे आहे ते उपोषण Laxman Hake सोडतात का हे थोड्याच वेळात पाहायला मिळेल. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.